प्रिय मित्रांनो, आज मंगळवार आणि एक एप्रिल आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये परमेश्वर ह्या इस्रायल लोकांना एक फार आनंदाची बातमी देत आहे. विशेष करून परमेश्वर त्यांना मंदिराच्या समोर जी एक नदी आहे त्या नदीच्या खालून पाणी वाहतो आणि मंदिराच्या खालून पाणी वाहत असताना त्या लोकांना त्याचा एक समृद्धीचं एक उदाहरण देतो. परमेश्वर तो सम ती नदी म्हणजे प्रेमा, परमेश्वराच्या प्रेमाची कृपा. आणि परमेश्वर हा दयाळू आहे, क्षमाशील आहे. परमेश्वर त्यांना प्रेरणा देतो आणि त्यांना नवजीवन देतो, ह्याचं ते उदाहरण आहे. आणि म्हणून आजच्या ह्या वाचनातून आपल्याला स्पष्ट दिसते की पर परमेश्वरामुळे या इस्रायल लोकांच्या घराघरात ही दयेची आणि क्षमेची जणू काही नदी वाहत आहे. परमेश्वराची कृपा आणि परमेश्वराची वरदानं ह्याचं नदी ह्याची नदी वाहत आहे. आणि त्यामुळे परमेश्वराची इच्छा आहे की हे सगळे लोक सुखी आणि समृद्ध असावेत आणि त्यांच्या जीवनामध्ये आनंदच आनंद राहावा. ह्या अनुषंगाने आपल्याला आजचं हे पहिलं वाचन दाखवण्यात आलेलं आहे. आणि ह्या पहिल्या वाचनातून आपल्याला असं स्पष्ट दिसते की खरोखर इस्रायली लोक हे आनंदी आहेत आणि परमेश्वराने त्यांना क्षमा करून त्यांना अनेक वरदानं दिलेली आहेत आणि त्या वरदानामुळे त्यांचं जीवन अधिक समृद्ध बनलेलं आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या शुभवर्तमानात देखील आपण पाहतो की एक जो मनुष्य आहे तो मनुष्य त्याला देखील प्रभू येशू ख्रिस्त बरे करतो. आणि विशेषतः त्यांच्या त्या तळ्यामध्ये जेव्हा अशी त्यांची परंपरा होती की जेव्हा त्या तळ्यातलं पाणी उसळतो त्यावेळेला एखाद्या माणसाने त्यात उडी मारली तर त्याचं तारण होते, तो बरा होतो. तिथे बरेचसे लोक बसलेले असायचे आणि अशा ह्या उसळलेल्या पाण्यामध्ये उडी मारण्यासाठी तयारीत असायचे.
पण माझ्या प्रिय बंधूंनो, असा एक अपंग मनुष्य होता, तो काहीच करू शकत नव्हता आणि हालू शकत नव्हता आणि कोणीतरी त्याच्या अगोदर जाऊन पाण्यामध्ये तो बुडी मारत असे आणि तो बरा होत असे. परंतु प्रभू येशू ख्रिस्त ह्या माणसाला त्या पाण्यातून सोडतो आणि तेथे तो बरा होतो. आणि तो बरा झाल्याबद्दल तो परमेश्वराचे आभार मानतो, त्याचे गुणगान गातो. परंतु ज्या वेळेला शास्त्री पुरुषांना कळते की तो शब्बात दिवस होता आणि शब्बाताच्या दिवशी तो कसा बरा होऊ शकतो आणि तो कसा त्या पाण्यातून जाऊ शकतो. आणि प्रिय मित्रांनो, त्यावेळेला तो सांगतो आहे की ज्याने मला उडी मारायला मदत केली त्यानेच मला सांगितलं तू पाण्यात उडी मार. आणि प्रिय बंधूंनो, त्यामुळे तो माणूस बरा झाला. आता त्यामुळे त्याला येशूचं नाव सांगावं लागलं आणि त्याने सांगितलं. परंतु येशू त्यांच्या ह्या ब्राह्मट अशा ह्या विचारसरणीला घाबरला नाही, कारण प्रभू येशूला ठाऊक होतं की परमेश्वर ह्या जगातल्या सगळ्या परंपरा आणि रूढी परंपरा ह्याच्या पलीकडे आहे आणि तो कुणाला कधीही बरं करू शकतो आणि तो कोणतीही अटी त्याच्यासमोर नाहीत किंवा एखाद्या दिवशी ज्या दिवशी त्यांच्या जीवनामध्ये हा जो शब्बात आहे त्या शब्बाता दिवशी तो बरा होऊ शकत नाही असं काही नियम नाही. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त त्याला आश्वासन देतो, ही परमेश्वराची कृपा आहे आणि तू बरा झालेला आहे, देवाचा गौरव कर आणि निर्धास्तपणे लोकांना सांग.